नमस्कार मंडळी, आज आपण इथं मालेगाव इथं भेरा रस्त्यावर श्री संत गुणवंत बाबा यांचा प्रसिद्ध मंदिर आहे. त्या मंदिराचा न्यू कंस्ट्रक्शनचा काम सध्या चालू आहे आणि आपण आज त्या साईडवरच आहे. आज सिलाप टाकण्याचं काम चालू आहे. मस्त इकडं साईडला हे बघा, लिफ्ट लागलेली आहे आणि ही सिलापाची बांधी केलेली आहे. बीम वगैरे टाकलेले याच्यामध्ये, षटकोन बीम वगैरे. सलिया बांधीचा आहे आणि आज ज्या देवस्थानाचं जे मंदिर आहे त्याच्यात सिलाप पडणार आहे. मालेगाव भेरा रोड, श्री संत गुणवंत महाराज. आज आपण श्री गुणवंत महाराज यांच्या भेरा रोडवरील देवस्थानात आहोत. आपले प्रसिद्ध आमचे लाडके पवन महाराज आमच्यासोबत आहे.
तुम रोज ये काम करते हो ना?
आज इथं आपल्या सिलापाचं काम चालू आहे नवीन कंस्ट्रक्शनचा मंदिराच्या, म्हणून आज बाबाची भेट झाली.
मिस्त्री जावेद भाई.
तसेच बाबाचे दर्शन पण झाले बा आमच्या लाडक्या पवन महाराजाचे.
हे आमचे मिस्त्री आहेत Javed Bhawaniwale.